हे रामपत्री आहे, हे मला आठवडाभर तरी जाईल.
कोथिंबीर वगैरे घेऊन चपाती असं डब्यामध्ये थोडं तळण, मस्का पाव मुलांना खाण्यासाठी आहेत. आत्ता 7:30 वाज. नमस्कार मंडळी, कशात सर्वजण? मस्त मजेत, आनंदी ना? आनंदीच राहा. आजचा दिवस सर्वांना सुखाचा, समृद्धीचा आणि आनंदाचा, भरभराटीचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. Vaishali vlog Marathi चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतची बेल आयकॉनसुद्धा हिट करा, म्हणजे माझी नवीन व्हिडिओ आली म्हटले की तुम्हाला नोटिफिकेशन सर्वात आधी मिळून जाईल. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मुलांच्यासाठी डब्यात मी बेसनची पोळी केली सकाळी सकाळीच आणि मुलांना बेसनची पोळी आणि चपाती असं डब्यामध्ये आता भरत आहे. मुलाचा डबासुद्धा भरून झालेला आहे. नाश्त्याला पोहेसुद्धा बनवून तयार आहेत. आत्ता 7:30 वाजलेले आहेत आणि दूधसुद्धा तापवून घेतली आणि मिस्टरांच्यासाठी वांग्याची भाजीसाठी तयारी केली.
हॅलो नमस्कार, मी Vaishali vlog Marathi चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. कसे आहात सर्वजण? मस्त मजेत, आनंदी ना? आनंदीच राहा. तर उद्या आहे Bendur, तर बेंद्राची आजच्या दिवसभरात मी काय काय तयारी करते ते दाखवणार आहे. सोबतच सकाळपासूनची माझी काही काही कामे झालेली आहेत ते बघा. तर मुलाला काय वांग्याची भाजी नको होती म्हणून म्हटलं आता बेसनची पोळी करून द्यावी. तर डब्यामध्ये त्यानं बेसनची पोळी आणि चपाती घेऊन गेलेले आहे. नाश्त्याला पोहेसुद्धा केले होते आणि सोबतच मी डाळसुद्धा शिजवून घेतली. आता दुपारी मी फोडणी टाकणार, मिस्टर यायच्या अगोदर डाळीची आमटी करणार आणि भातसुद्धा झालेला आहे. आणि लगेचच मी काय केलं, कट्टासुद्धा लगच्या लगेच साफ करून घेतला. मिस्टरांना अनेकदा चहा होता, चहा करून दिला. त्यानंतर लोटून काढलं, फरशी पुसून काढली आणि धुणंसुद्धा धुवून घेतलेलं आहे. आता वातावरण कसं झालेलं आहे बघू शकताय.
आणि इकडे धुणंसुद्धा माझं धुवून झालेलं आहे. सोबतच फरशीसुद्धा पुसून झालेली आहे. चकाचक फरशी पुसलेली आहे. कट्टा स्वच्छ करून सगळं भांडी जिथल्या तिथं ठेवलेली आहेत. मिस्टरांसाठी माझ्यासाठी चपात्यासुद्धा मी करून ठेवलेल्या आहेत. वांग्याची भाजी केलेली आहे, कारण त्यांना बेसनची पोळी आवडत नाही यासाठी. आणि भात पण झालेला आहे. आमटीसाठी मी काय केलेले आहे, डाळसुद्धा शिजवून तयार आहे. फक्त आता आमटी फोडणी घालणार. तेवढ्यात मी भांडीसुद्धा घासून घेतली आणि थोडी पडल्यात. आता पडू दे म्हटलं, आता संध्याकाळी एकदमच काय पडतील ते पडतील, संध्याकाळीच घासून घेईन मी ती भांडी. आणि आमटी लगेच मी उकळायला टाकलेलं आहे. आमटी फोडणीसुद्धा घालून झाली. आता ॲक्च्युली 12:30 वाजलेले आहेत. आता उद्यासाठी मी काय केले बघा, टोमॅटो जेवढे होते तेवढे सगळे मी कापलेले आहेत. आलं लसणाची पेस्ट बनवणार आहे, टोमॅटोची प्युरी आणि खोबऱ्याचे वाटण करणार आहे. आणि काल बाजारातून आम्ही पालक, कोथिंबीर वगैरे घेऊन आलो होतो आणि थोडं तळण, मस्का पाव मुलांना खाण्यासाठी.
हे उद्याला तळून काढणार मी हे तळण, त्यासाठी हे तळण आणलं होतं. नाचणीचं आणि त्रिकोणी आकाराचं घेतलं होतं. हे तेल येता येता घेऊन आलो आणि गवारी, मिरची आणि वांगी घेऊन आलो होतो आणि कोथिंबीरसुद्धा घेतली. हे दाखवायचं तुम्हाला विसरलं होतं म्हणून म्हटलं आता दाखवूनच घेऊया. आता इकडे मी हरभऱ्याची डाळ उकडायला लावलेली आहे कुकरमध्ये. त्यामध्ये मी बनवलेलं घरचं तूप घातलेलं आहे आणि थोडी हळद आणि मीठसुद्धा टाकलेलं आहे. इकडे बटाटेसुद्धा लगेच उकडायला ठेवलेले आहेत. इकडे लगेच आता पालक आणि कोथिंबीर मी निवडून घेणार.
मसाला पण करूनच घेऊया. तर काय काय घेतलंय बघा. इथे वेलची घेतली 1 चमचा, 1 चमचा लवंगा, 1 चमचा मिरं, हे रामपत्री आहे, हे स्टारफूल, धने 2 चमचे, जिरे 1 चमचा घेतलेला आहे आणि तमालपत्र 7-8 पानं घेतलेले आहेत. इकडे दालचिनी घेतलेले आहे. इतकं सगळं साहित्य घालून मी आता गरम मसाला बनवणार आहे. चला तर मग बनवूया.
सर्व मसाला मंद गॅसवर भाजून घ्यायचा आणि गार झाल्यानंतरच वाटून घ्यायचा आहे.
आता इथे टोमॅटोची प्युरी करून घेतलेली आहे. कच्चेच टोमॅटो मी मिक्सरला लावले होते आणि ह्यामध्ये बघा अजून एक वाटण केलेलं आहे. आलं, लसूण, खोबरं, कोथिंबीर आणि टोमॅटोचं हे वाटण मला आठवडाभर तरी जाईल. त्यानंतर कोथिंबीर थोडी निवडून धुवून चिरून घेतली. आलं लसणाची पेस्ट बटाट्याची भाजीसाठी लागणार ती सुद्धा करून घेतली. आणि इकडे जिरे आणि मिरचीची पेस्ट केल्या आणि कढीपत्ता बाजूला काढलेला आहे. आपला गरम मसाला मी वाटून घेतलेला आहे, जो मगाशी आपण भाजला होता तो. आता इकडे कांदा सुद्धा चिरून घेतलेला आहे. 2-3 कांदे चिरलेले आहेत आणि या कंटेनरमध्ये ठेवून मी फ्रीजमध्ये ठेवणार.
थोडी तयारी केली आणि माझं जे उरलं होतं ब्लाऊज बाह्या लावायच्या होत्या, म्हटलं आता लागलीच लावून घेऊया, कारण 5 ऑलरेडी वाजले होते, मुलं येतील आणि मला काहीच काम करू देणार नाहीत. आता हे दे ते दे चालू होणार, मिस्टर पण येणार. म्हटलं लागलीच माझं राहिलेलं ब्लाऊजसुद्धा राहिलेल्या वेळेत करून टाकावं आणि एक तासभर रेस्ट घ्यावी. आता इथे डाळसुद्धा शिजली, लगेच पाणी मी येळून काढायला लागले. खाली पातेल ठेवले आणि त्यावर चाळण ठेवून त्यामध्ये ओताले त्यातलं पाणी. आता डाळ आणि गूळ लगच्या लगेच शिजवायला पण घेणार. ही डाळ मी काढली बघा आणि गूळ चिरून घेतल्या आणि गूळसुद्धा डाळ आणि गूळ शिजवून घेणार. थोड्या वेळानंतर बघा डाळ आणि गूळ असं शिजलंय, मी लगेच काढणार. आता खाली उतरणार आणि चाळणीने ते पुरण वाटणार, म्हणजे चाळणीमध्ये असं घसटल्यानंतर पुरण तयार होणार आपलं लगेचच. आणि इकडे संध्याकाळच्या जेवणाची तयारी चालू झाली. भात ठेवला, दूध ठेवलं, मी पालकची भाजी करणार आहे. कणिकसुद्धा मळून घेतली. जिरं, लसूण, हिंग, हळद अशी फोडणी घालून चरचरीत अशी पालकची सिंपल बट स्वीटमध्ये भाजी बनवणार आहे. थोडा त्यामध्ये शेंगदाण्याचा कूट घातला तर अतिउत्तम भाजी तयार होते. तर खाली बघा, कांदा, लसूण आणि पालक चिरून घेतला आहे, धुवून चिरून घेतलेला आहे. प्रथम कांदा मी टाकायला लागले. कांदा लसूण घातल्यानंतर व्यवस्थित परतून घ्यायचं. त्यानंतर हिंग, हळद फोडणी घालून घेणार. आजचा vlog कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. आवडला असल्यास तर लाईक करायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉनसुद्धा हिट करा, म्हणजे माझी नवीन व्हिडिओ आली म्हटलं की सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. Thank you so much.